ए मावशी.
हा.
आम्ही एवढे आवाज दिले, घरामध्ये काय करत होती का?
मी काय करीत होते असे? बाई, तुम्हाला काय सांगू?
काय का?
बाय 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 बाय, मा काय?
काय करत होती?
सोपा ते घर आहे का मा? मी घरामध्ये काय करीत होते?
हा?
तुमचा पहिला आवाज आला.
हा.
माझ्या काना मागून गेला. दुसरा आवाज आला.
हा.
तो माझ्या कानात बसला. तेवढ्या तुमच्या पापा, तुमच्या काका तो गेला ना बाई.
काय ग?
मीटर सरकून.
म्हणजे काका तब्येत बिघडली?
मग.
मग?
एक पोरग फॉरेनला, एक पोरग दुबईला.
आणि एक इड आणि
एक इड. ते काय ते ऑपरेटिंग करू राहिले. एक पोरग जवळ नाही.
मग?
तो काकाची तब्येत बिघडली.
हा.
जा तो काकाला उचललं बाई, नेलं ना मनमाडला फादरच्या दवाखान्यात.
मनमाडला फादरच्या दवाखान्यामध्ये.
हा.
मग?
जेव्हा काकाला आयसीयू मध्ये टाकलं.
हा.
तुला काय सांगू, अमेरिकेवरून डॉक्टर बोलवले, फॉरेनवरून डॉक्टर बोलवले, आफ्रिकावरून डॉक्टर बोलवले, श्रीलंकावरून डॉक्टर बोलवले.
हो, मग?
आपल्या भारतातले डॉक्टर तर जिवंतच नाही राहिले पाहिलं.
काही केल्यानं म्हाताऱ्याला फरक पडा ना.
एवढ्या केल्याने काही फरक नाही.
डॉक्टरचे डोके बंद झाले.
मा डोक मला का तो दम पटतो?
आता तू म्हातारी बाई, तुला का होतो?
मला उमेरी किती? हा, मी त्या डॉक्टरला असं केलं तरी डॉक्टर पडायचं.
हा?
असं केलं का डॉक्टर पडायचं.
मग?
जेव्हा मी तिकडे गेलो- मग?
काहीतरी तो डोकं लावला असेल. काही.
अगं, मी अडाणी सुशिक्षित बाई.
बरोबर ना?
हा.
काय आहे?
सुशिक्षित.
सुशिक्षित म्हणा मावशी.
आता ते दात पडेल, हवा जाती.
हा, दात पडल्यामुळे.
हवा जाती. जेव्हा बाई मी तिथे गेले.
मग?
मी काला डॉक्टरला रेट ते.
हा?
मग तो सारखा असं एक टाकला डॉक्टर, त्याला वय बाजूला.
अशी म्हणली?
तो म्हणे, मी अमेरिकन आहे.
हा.
It is my city and लाडू बाडू and खटू.
काय म्हणे?
This is my लाडू बाडू अँड खटू. मग काय ते इंग्लिश नाही कळत आपल्याला.
तुला इंग्रजी काय कळाना?
आता ते नाही माहिती.
हा.
एक तास झाला, 2 तास झाला, 4 दिवस झाले, अजून म्हातारा शुद्धीवर नाही.
अजून नाही, हा.
घुसले बाई मध्ये.
हा.
ते म्हणे, ओ मावशी, मध्ये जायचं नाही.
मध्ये जायचं नाही.
पेशंटला इन काय इन्स्पेक्टर होतं म्हणे.
इन्फेक्शन होतं.
काय?
इन्फेक्शन.
मी एवढी शिकेल का?
नाही ना.
मी शनिवारी दुपारी जायचे आणि रविवारी सकाळी जायचे शाळेत. आणि मग शाळेत मी लपाछपी खेळायची.
हा, हा, हा.
बाई, जेव्हा मी मध्ये घुसले.
मग?
काय सांगू, एवढा मोठा दवाखाना कधी पाहिलं नाही.
नाही ना.
फादरचा दवाखाना. जेव्हा मध्ये घुसले, एकूण एक ढवळा काच, एकूण एक ढवळा काच.
हो.
त्याला मध्ये एवढं एवढं भोसक. जेव्हा मी त्याच्यातून ढुकून पाहिलं.
त्या भोसक्यात काय केलं? काय मुंडकं गुतवलं?
नाही का? त्या भोसक्यातून असं पाहिलं.
पाहिलं.
जेव्हा म्हाताऱ्याची माई नजर एक झाली.
झाली.
जेव्हा म्हाताऱ्याची माई नजर एक झाली.
झाली.
म्हातारे माझ्याकडे पाहून कसं करतं?
कसं करत?
ए! हा. अगं म्हातारीला हे लावेल होतं काय म्हणतात ते?
मास्टर काय जर दोन चार पहिल्याचे मुतके पडेल तर मी घेऊन गेले नसतो का?
मग?
म्हाताऱ्याची माई नजर एक झाली. म्हातारीने माझ्याकडं पाहिलं.
पाहिलं.
म्हाताऱ्याची माई नजर एक झाली.
झाली.
लगेच माय मला ते कसं शंकायला लागली बाई.
मग?
मी लगेच लागली रडायला. लय जोर जोरात रडायला लागली.
हो.
बाई, या मेल्याला काही एखादं पिसाळेल कुत्र चावेल वतना. बाई, तेवढं ते डॉक्टर पळत आला.
हा.
काय म्हातारी म्हणे, आयसीयू मध्ये कुठं रडती म्हणे.
हा.
तर मा नवरा रिपेअर नाही, काही नाही. तेवढं ते डॉक्टरला आला बाई राग.
राग.
त्याने मागं पाहिलं नाही, पुढं पाहिलं नाही.
मग?
एवढं मोठं इंजेक्शन घेतलं.
ए मावशी, हे इंजेक्शन काय? एवढं मोठं इंजेक्शन?
हा, एवढं मोठं इंजेक्शन.
पाहिलं होतं का? हे ढोराचे इंजेक्शन आहे.
म्हणजे तुम्ही इंजेक्शन पाहिलं नाही का?
हे एवढे एवढे इंजेक्शन
तुम्हाला अजून फादरच्या दवाखान्याचा अनुभव नाही वाटत. तिकडं जसे आजार तसे इंजेक्शन.
मी आयसीयू मधून आलो, पण फादरच्या दवाखान्यात गेलो नाही. एवढे मोठं इंजेक्शन कसे मारायचे?
नाही, एवढं डिग्रीचं इंजेक्शन घेतलं. ही बाई, ही डिग्री याला. या बा औषध, ही 50, ही 20, ही 10 ml.
आता उरफाट. 50, 10, हा, बरोबर.
बाई, जर्सी गायची फिटिंग आहे बाई. थोडं खाली करतील, पावसाळ्यात मागून अशी होती.
बरं, जाऊ दे.
का एवढं इंजेक्शन घेतलं?
हा.
100, 200, 300 ml.
हा.
पुढे सुई.
इकडे वर.
हात नको लावू.
हा, नाही.
हा. नाही तुला मलेरिया व्हायला बसला. हा, हा. एवढं इंजेक्शन घेतलं.
घेतलं.
बाई, त्या मेल्याने मागं पाहिलं नाही, पुढं पाहिलं नाही.
हा.
तेव्हा त्याने इंजेक्शन घेतलं.
हा.
रपा, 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 रपा. या बया.
काय?
म्हातारा आयसीयूत आणि मला जनरल मध्ये इंजेक्शन चालू झाले.
तुला म्हणजे म्हातारा तिकडे आजारी.
मला इंजेक्शन चालू.
तुला?
हा.
मग तू काय बोलली नाही का डॉक्टरला?
म्हातारा, मी डॉक्टरला बोलले ना.
काय म्हणले?
म्हातारा माझं आयसीयूत ऍडमिट.
हा. तुला राग आला?
म्हातारा, मला राग आला.
राग आला, बोलली.
म्हटलं, म्हातारा आयसीयूत ऍडमिट.
हो.
मला जनरल मध्ये इंजेक्शन द्या त्या.
बरोबर.
ते अमेरिकेचं डॉक्टर म्हणे, म्हातारे तुला काही कळतं का म्हणे?
हा.
म्हाताऱ्याला शुगरचा प्रॉब्लेम, त्याला इंजेक्शन चालत.
बरोबर.
म्हटलं, मग मला इंजेक्शन का बरं?
का बरं?
म्हणे, म्हाताऱ्याचं आणि तुझं कनेक्शन एकच आहे.
बुधवार बोलते नाही. का गं?
हा.
मावशी आत्या?